नगर न्यूज प्रतिबिंब शहरातील अपघात झाल्यानंतर आता राजकारण उड्डाणपुलाच्या कामाबाबत अनेक राजकीय नेत्यांच्या तक्रारी शुक्रवारी रात्री नऊच्या सुमारास शहरातील बहुचर्चित उड्डाण पुलावर पुन्हा दुसऱ्यांदा ट्रकचा अपघात झाला यापूर्वी काही दिवसांपूर्वीच याच वळणावर अपघात झाला होता ही घटना ताजी असताना आता ही दुसरी घटना घडल्यानंतर महाविकास आघाडीतील नेते आक्रमक झाले आहेत त्यांनी थेट उड्डाणपुलाच्या कामाबाबतच अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत पाहूयात काय म्हणाले ते आज आपल्या नगर शहराच्या जो आपल्या शहरातून उड्डाणपूल जातो चांदी चौक येथे आज परत एकदा एका अवजड वाहनाचा ट्रकचा जी ट्रक C4X एक्स ब्लॉक्स जे बांधकामाला वापरलं जातं ती ही गाडी इथून जात असताना त्या त्याच टर्निंगवर चानी चौकाच्या तिचा तोल गेला आणि त्या गाडीची पलटी होऊन जी संरक्षक भिंत आहे या उड्डाण पुलाची तीसुद्धा तुटली थोडीशी आणि तिथून सगळे ब्लॉक खाली पडले तेच ठिकाण होतं मागच्या वेळेस ज्या वेळेस एक आयशर गाडी आयशर ट्रक इथं पलटी झाली ती तर खाली पडली होती आणि तसाच अपघात आत्ता झाला सुदैवाने कुठली जीवितहानी झाली नाही परंतु हे अवजड वाहन कशा पद्धतीने सोडलं गेलं खरं तर ही गाडी आम्ही जे विचारपूस केली ही पिंपरीला जात होती आत्ताच या संदर्भामध्ये शिवसेने प्रमुख संभाजीराजे कदम आणि काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष किरण भाऊ काळे यांनी माझ्या येण्याच्या पूर्वी जे नॅशनल हायवे ऑथॉरिटीचे जे जिल्ह्याचे प्रमुख आहेत त्यांच्याशी बोलले यापूर्वी देखील खासदार निलेश लंकेसाहेब इथं आले होते त्यांनीसुद्धा संबंधित जे अधिकारी आहेत जो मागचा अपघात घडला होता त्याच वेळेस व्यवस्थित काय काय पावलं उचलले पाहिजे कारण टर्निंग आहे आणि इथं वेळोवेळी विल असे अपघात होतात आत्ता जवळजवळ हा पाचवा सहावा अपघात असतात त्याच्यामुळं आम्ही संदर्भात या बोललेलो आहे त्या अधिकारी म्हटले की आम्ही एक दोन दिवस नाही आहोत सोमवारी यांना काय प्रश्न विचारायचे संबंधित कुठल्या अधिकाऱ्याला जबाबदार धरायचं आहे ते आम्ही या ठिकाणी सोमवारी बघणार आहोत नगर शहरातला पहिला आणि एकमेव असणारा जो उड्डाणपूल आहे की जो कायम चर्चेत असतो आणि एक मृत्यूचा सापळा आपण याला खरं तर आता म्हणावं लागेल दुर्दैव आहे म्हणजे अशी इच्छा नाही आहे परंतु घटनाच तशा वारंवार घडत आहेत आत्ता तुम्ही इथं सगळं चित्र जर पाहिलं तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीनं वारंवार एका ठराविक एक स्पॉटवरती या गोष्टी घडत आहेत या ठिकाणी जे काही याचं डिझाईन केलं गेलं ते डिझाईन सिव्हिल इंजिनिअरिंगच्या दृष्टिकोनातनं सदोष अशा पद्धतीचं आहे असा आमचा थेट आरोप त्या ठिकाणी आहे आम्ही या संदर्भामध्ये नॅशनल हायवे अथॉरिटीचे जे साहेब आहेत त्यांच्याशी चर्चा केली मात्र दुर्दैव आहे की ते सुद्धा या तांत्रिक गोष्टींकडे गांभीर्यानं पाहायला तयार नाहीत आज जी घटना घडली याच्यापूर्वी सव्वीस जुलैला आयशरची ती घटना घडली त्याच्या आधी नऊ एप्रिलला उड्डाण पुलाच्या खाली काही मलबा जो आहे तो कोसळा आणि एका चारचाकीच्या टप्पावरती कोसाळा सुदैवानं चारचाकी होती म्हणून तो माणूस त्या ठिकाणी वाचला याच्या आधीच्या घटनेमध्ये तर एक दुःखद घटना घडली दुचाकीवरची घटना त्या ठिकाणी घडली आज जे ब्लॉक पडले वजनदार ब्लॉक ब्लॉकेत एखादा त्या ठिकाणी रात्रीची वेळ आहे थोडसं उशिराची वेळ आहे हे जर दिवसा घडलं असतं किंवा आत्ताही त्या ठिकाणी कुणी असतं तर जीवनीशी त्या ठिकाणी व्यक्ती गेला असता निश्चितपणे या बाबतीमध्ये जर त्या ठिकाणी नॅशनल हायवे अथॉरिटी गांभीर्यानं दखल घेणार नसेल तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी या बाबतीमध्ये कठोर पाऊल आम्ही लोकांच्या जीवाच्या रक्षणाच्या हिताच्या दृष्टीनं उचलण्यासाठी मागं पुढं पाहणार नाही असा इशारा यानिमित्तानं आम्ही तिन्ही पक्षांच्या वतीनं या माध्यमातून देतो आहे मला या निमित्तानं एकच सांगायचं आहे की ह्या उड्डाण पुलाच्या सदोष निर्मितीला जबाबदार असणारे कंत्राटदार या उड्डाणपुलाचं डिझाईन ज्यांनी तयार केलं आणि ज्यांनी अप्रूव्ह केलं असे इंजिनियर्स आणि टेक्निकल टीम आणि ह्या उड्डाणपुलाच्या वेगवान काम पूर्ण होण्यासाठी अट्टाच धरणारे तत्कालीन लोकप्रतिनिधी संसदेचे सध्याचे विद्यमान शहराचे आमदार या सगळ्यांचा याच्यामध्ये रोल आहे आणि ते सगळे याच्यामध्ये दोषी आहेत हे दुर्दैवाने म्हणावं लागतं आहे एक उड्डाणपूर त्या उड्डाणपुराची ही सगळी अशी कहाणी जी आहे ती सगळी वाईट आहे त्याच्यामुळे या सगळ्या बाबतीमध्ये जर नॅशनल हायवे ऑथॉरिटीने इथून पुढं अशा घटना होऊ नयेत यासाठी ज्या सेफ्टी मेजर्स आहेत त्या तात्काळ राबवल्या नाही तर यानंतर घडणाऱ्या प्रत्येक घटनेसाठी त्यांना दोषी धरून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची भूमिका त्या ठिकाणी या शहराचे नागरिक म्हणून आम्ही त्या ठिकाणी जनितार्थ घेऊ आज परत एकदा दुर्दैवी घटना या नगर शहराच्या फ्लायओव्हरच्या संदर्भात घडली तर आम्ही नगरकरांनी एक मोठं स्वप्न पाहिलं होतं की फ्लायओव्हर अत्यंत नगर शहरासाठी चांगला राहील ते निश्चित त्याचं कौतुक देखील नगरकरांनी केलं पण वेगळंच घडतं आहे सहा असा ॲक्सिडेंट झाले गाडी वरतून खाली पडायची आणि खाली पडल्यानंतर देखील लोक मृत्यू पडते पडलेत आणि खरं तर याचं डिझाईन त्याच्या बाबतीत आमच्या मनात शंका आहे की डिझाईन जाणीवपूर्वक किंवा त्यांच्याकडून चुकीच्या पद्धतीचं डिझाईन हे त्यांनी त्या ते ठिकाणी अप्रूव्ह केलेलं आहे आम्ही सोमवारी त्यांच्या एन एचच्या अधिकाऱ्यांशी आत्ता झोडके साहेबांशी बोललो ज्यांच्याकडे या एन एचची जबाबदारी आहे या हायवेची जबाबदारी आहे ज्यांनी हा पूल बांधला त्यांना आम्ही वेळोवेळी सांगतो आणि सांगितल्यानंतर त्यांनी या सेफ्टी जाळ्या या आम्ही आंदोलन करायला लागलो म्हणून त्यांनी त्या ठिकाणी ते बसवल्या पण तरी देखील या नगर शहरातील या उड्डाणपुलाचा कुठंही मागमूस लागायला तयार नाही आत्ता देखील हा जो ट्रक आहे हा पडता पडता वाचला पण या सातत्याने घटना का घडतात याचा जर का के विचार केला तर या ठिकाणचं डिझाईन करताना जो शार्प टन आहे तो यांनी त्यावेळेस विचारात न घेतल्यामुळं या ठिकाणची ही ही जी जागा आहे ही डेंजर झोनमध्ये आलेली आहे असा टर्न कुठंच नसतो खरं तर फ्लायओव्हर समोरून जात असतो हा डायरेक्ट टर्न घेतलेला फ्लायओव्हर हा दुर्दैवी या नगर शहराच्या माथी मारल्या गेलेला आहे याचं काम त्वरित लवकरात लवकर याच्यामध्ये टेक्निकल टीम बोलून त्याच्यामध्ये कशा पद्धतीने सेफ्टी उद्याच्या काळात अधिकतम ऍक्सिडेंट होऊ नये याची काळजी घेण्यासाठी सोमवारी सकाळी आम्ही एन अधिकाऱ्यांना भेटणार आहे त्यांना या ठिकाणी आणणार आहे वेळ प्रसंगी त्यांच्यावर गुन्हा दाखल देखील करणार आहे कारण की याच्यातून ते सुटू शकत नाही फ्लायओव्हर ही कायमस्वरूपीची व्यवस्था आहे ही तात्पुरत्या स्वरूपाची व्यवस्था नगर शहरासाठी झालेली नाही साडेतीनशे चारशे कोटी रुपये खर्चून जर का व्यवस्था योग्य नसेल तर उद्याच्या काळात आम्हाला त्या ठिकाणी गुन्हा दाखल करावा लागेल दाखल करावं लागणार आज रात्री आपल्या शहराच्या उड्डाण पुलावरती एक दुर्घटना घडली एक मोठी दुर्घटना होता होता तर थोडक्यात कुठलीही जीवित हानी न होता या उड्डाण पुलावरती घडली या भागामध्ये एक ट्रक या ठिकाणी पलटी झाली खऱ्या अर्थाने आमचेच एक, एक सहकारी मित्र अल्तमश नावाच्या मुलांनी तर ड्रायव्हरला सुद्धा याच्यातून बाहेर काढलं आणि सर्व आमच्या राष्ट्रवादीचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते त्यांनीच तातडीने फोन करून क्रेन असेल पोलीस प्रशासनाला संपर्क करून या ठिकाणी मदत कार्यासाठी त्या ठिकाणी बोलून घेतलं परंतु काही लोक जाणून बुजून याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करायचा प्रयत्न करत आहे जर एखादी दुर्घटना रस्ता हे दुर्घटना हे होतच राहत आहे दुर्घटना रस्त्यावरती होतच राहत आहे दुर्दैवाने हे झालं नाही पाहिजे परंतु प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करणं हे काही योग्य नाही जर या ठिकाणी हे ट्रक पलटी झालेली आहे तर ड्रायव्हर किती मद्यपान त्यांनी घेतलेलं होतं हे तपासलं पाहिजे त्याचं मेडिकल होणार या गाडीमध्ये किती लोड होता ते तपासलं पाहिजे कोणाची चूक आहे ते तपासलं पाहिजे परंतु ते सगळं सोडून उड्डाणपूल कोणी बनवलं याच्यावरती टीका करणं हे कितपत योग्य हे मला वाटत नाही हे पूर्णपणे अयोग्य आहे जर खरंच तुम्हाला उड्डाण पुलावरती टीका करायची असेल तर तुम्ही नवीन उड्डाण पूल आण आपण ते नवीन उड्डाण पूल बनवून घेऊ हे उड्डाण पूल आपण पाडून टाकू परंतु तुम्ही पहिले काहीतरी करा ना स्वतःनी काहीतरी आपण त्याच्यामध्ये कार्य कर्तृत्व त्यामध्ये आपण दाखवलं पाहिजे त्याच्यानंतर आपण टीका केली पाहिजे कोणताही विषय आला तर आपण त्याच्यावर राजकारण करायचं टीका टिपणी करायची हे काही योग्य नाही याच्यामध्ये म्हणून पी डब्ल्यू डी ऑफिसला सुद्धा माझी विनंती आहे पूर्वी या ठिकाणी गतिरोधक बसवलेले होते ते पुन्हा त्या ठिकाणी बसून घ्यावे आणि दक्षता घ्यावी प्रशासनाने असे अपघात या ठिकाणी इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये घडू नये हे पण सुद्धा प्रशासनाने याची दखल घेतली पाहिजे एवढंच सांगून थांबतो धन्यवाद प्रतिनिधी हजर सय्यद नगर न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा